महाराष्ट्रातील नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. यामुळं सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा इनकमिंग जोरदार सुरू आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काल महत्त्वपूर्ण दोन अ, अ, प्रवेश झाले. आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली दोन हे प्रवेश होते. अ, महत्त्वाचा प्रवेश झाला तो म्हणजेच मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष आणि काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष मनोहर भाऊ शिंदे यांनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांनी अजूनही प्रवेश जरी केला नसला तरी भारतीय जनता पार्टीमध्ये ते आता लवकरच एक दोन दिवसामध्ये अधिकृत प्रवेश करतील आणि पुढच्या रणनीती आखल्या जातील. दुसरा प्रवेश झाला तो म्हणजेच कराड तालुक्यातील महत्त्वपूर्ण असलेल्या, कराड शहरालगत असलेल्या सैदापूर गावचे लोकनियुक्त सरपंच फत्तेसिंह जाधव यांनी प्रवेश केला. आता या प्रवेशानंतर काल ज्या सोशल मीडियामध्ये ज्या प्रतिक्रिया उमटल्या त्या अशा आहेत की सासूसाठी वाटणी केली आणि वाटणीला सासूच आली. याचा अर्थ असा आहे की गेल्या पाच वर्षात मनोहरभाऊ शिंदेंच्या विरोधात अनेक जण हे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्यासोबत भाज भाजपामध्ये आले आणि शेवटच्या टप्प्यात मनोहरभाऊच भा भाजपमध्ये आता आले. दुसरा मुद्दा, सैदापूरमध्ये तीच परिस्थिती झाली की फत्तेसिंह जाधव हे अ, राष्ट्रवादीचे नेते, माजी अ, सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचे समर्थक, त्यांच्या विरोधातला गट हा अ, गेल्या विधानसभेला अतुल भोसलेंच्या बरोबर आला आणि आत्ता फतेसिंह जाधव भाजपमध्ये आले. म्हणजेच काय, तर आता आत्ता अशी विचित्र परिस्थिती सर्व कार्यकर्त्यांच्या समोर निर्माण झालेली आहे की ज्यांच्यासाठी विरोध केला तेच नेते म्हणून आत्ता या पक्षामध्ये आलेले आहेत. अ, यामुळे थोडी नाराजीसुद्धा आहे. आजचा विषय मी घेतो, मनोहर भाऊ आणि फत्तेसिंह भ भैया यांचा भाजपला फायदा नक्की किती होईल? नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय Maharashtra Live. पहिल्यांदा तुमच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक आभार की तुम्ही विश्लेषण साधारणतः सत्तर ते ऐंशी हजार व्ह्यूजपर्यंत तुम्ही या विश्लेषण ऐकत आहात आणि निपक्ष असलेलं हे अ, विश्लेषण नक्कीच आम्ही हे पुढे ठेवू. आजचा विषय जो आहे, मनोहर शिंदे यांच्या प्रवेशामुळं भाजपला मलकापूरमध्ये किती फायदा होईल आणि फत्तेसिंह जाधव जे लोकनियुक्त सरपंच आहेत सैदापूरचे यांच्यामुळं भाजपला किती फायदा होईल किंवा ह्या दोघांनी घेतल्यामुळं तोटा काय होऊ शकतो का, यावर आपण चर्चा करणार आहे. सुरुवातीला गेल्या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकी, म्हणजे एक वर्षापूर्वीचीच ही गोष्ट आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमधील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात अतुल भोसले असं जोरदार अ, या ठिकाणी मोठी बिग फाईट मिळा पाहायला मिळाली. यामध्ये मनोहर शिंदे आणि फत्तेसिंह जाधव यांनी दोघांनीसुद्धा डॉक्टर अतुल भोसले यांच्या विरोधात काम केलं होतं. म्हणजेच या दोघांनीसुद्धा अ, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं काम केले होतं. यामुळं या आता जर म मलकापूरचा विचार केला केला तर या ठिकाणी मलकापूर नगर परिषदेच्या परिसरामध्ये यावेळी अतुल भोसले यांनी मोठं मताधिक्यसुद्धा घेतलेलं होतं. म्हणजे त्या ठिकाणी मनोहर शिंदे कमी पडलेले दिसले. आणि सैदापूरमध्ये सुद्धा, विद्यानगरमध्ये सुद्धा सातशे ते आठशे मताचं लीड या ठिकाणी आमदार डॉक्टर अतुल भोसले यांना आहे. हे दोन्ही ठिकाणी जर अतुल भोसले लीडवर असतील तर या दोन नेत्यांना घेण्याची काय गरज होती, हा सुद्धा एक मोठा राजकीय विश्लेषकांना पडलेला हा प्रश्न आहे. मात्र यामागे अतुल भोसले यांची भविष्यातील खेळी या ठिकाणी पाहायला मिळते. कुठलाही आमदार, कुठल्याही पक्षाचा जिल्हाध्यक्ष हाच विचार करणार की आपला पक्ष कसा मजबूत होईल. पहिला महत्त्वाचा मुद्दा, ही दोन जी शहरं आहेत म्हणजे मलकापूर आणि विद्यानगर सैदापूर, ह्या दोन शहरं ही कराड शहराला लागून असलेली ही शहरं भविष्यात भविष्यात कराडमध्ये मलकापूर, कराड आणि सैदापूर विद्यानगर या परिसरामध्ये सुद्धा महानगरपालिकेसुद्धा आगामी काळामध्ये होऊ शकतो. हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा काय आहे की आगामी नगरपालिका, जी नगरपालिका आहे कराड नगरपालिका आणि मलकापूर नगरपालिका, हे जिंकणं भारतीय जनता पार्टी अर्थात आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष दोन्ही ठिकाणी होणं आणि कराड पंचायत समितीचा सभापती होणं हे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या आगामी काळामध्ये होणाऱ्या नेतृत्वावर हे शिक्कामोर्तब असेल. यासाठी सावध उचललेलं हे पाऊल असावं असं साधारणतः राजकीय जाणकारांचं मत आहे. तिसरा मुद्दा, अतुल भोसले यांनी दोघांना का यामध्ये प्रवेश घेतला असेल तर आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहेत. जिल्हा आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकासाठी एक एक सीट महत्त्वाची आहे भारतीय जनता पार्टीसाठी. फत्तेसिंह जाधव यांचं जे नेतृत्व आहे ते सैदापूर विद्यानगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ते त्यांना मानणारा गट आहे. हा गट सोबत घेतल्यानंतर सैदापूरचे जिल्हा परिषद गट आणि खालच्या दोन्ही गणातल्या दोन्ही सीट ज्या पंचायत समिती सीट्स आहेत या सेफ झोनमध्ये ठेवण्याचं काम अतुल भोसले यांनी या या माध्यमातून केलेलं आहे. दुसरा, जर मनोहर शिंदे उपनगराध्यक्ष मलकापूरमध्ये जरी असले तरी त्यांचं प्राबल्य आज आजूबाजूच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. ते ती ती गावं कोणती आहेत तर वारुंदी वारुंजी जिल्हा परिषद गट जो आहे त्यातला विशेषतः जो जखिणवाडी पंचायत समिती गण आहे या परिसरामध्ये मनोहर शिंदे यांना मानणारा मोठा गट आहे. यामुळं वारुंजी जिल्हा परिषद गटसुद्धा यावेळी आमदार डॉक्टर अतुल भोसले हे जिंकण्यासाठी मनोहर शिंदे यांचा बरोबर वापर करून घेतील यासाठीचा हा प्रवेश खूप महत्त्वाचा आहे. तिसरी चौथी गोष्ट म्हणजे आगामी काळामध्ये मलकापूर नगर परिषद, सैदापूर जरी आता ग्रामपंचायत असली तरी भविष्यात सैदापूर ही नगरपंचायत होण्याची अधिक शक्यता आहे. ही शक्यता लक्षात घेता अतुल भोसले यांनी संपूर्ण कराड शहर, मलकापूर शहर आणि सैदापूर विद्यानगर शहर ही शहरं सोबत जोडून घेण्यासाठी या दोन जोडगोळींचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं वापर करून घेण्यासाठीचा हा प्रवेश असल्याची शक्यता आहे. पाचवा मुद्दा आहे तो म्हणजेच अतुल भोसले यांनी दूरदृष्टी ठेवून पुढील पंचवीस वर्ष डोळ्यासमोर ठेवून हे अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं हे राजकारण आहे. ते कसं आहे तर दोन हजार एकोणतीस साली पुनर्रचना होणार आहेत विधानसभेच्या. यावेळी कराड दक्षिण वेगळा होणार आहे, कराड शहर वेगळा होणार आहे आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ वेगळा होणार आहे. म्हणजे अर्थात कराड तालुक्याला यावेळी तीन मतदारसंघ मिळणार आहेत. कराड दक्षिण, कराड शहर वेगळा आणि कराड उत्तर वेगळा. याचा विचार करता आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी या मातब्बर नेत्यांना सोबत घेण्याचा हा निर्णय घेतला असावा असं एकंदरीत दिसतंय. त्याचबरोबर आगामी काळामध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी कराड लोकसभा मतदारसंघ हा सुद्धा वेगळा होणार आहे. हा दृष्टिकोन ठेवून आपल्या परिसरातील सर्वच बाबच्या गोष्टीवर मजबूत पकड असावी हा दृष्टिकोन ठेवून आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी हा घेतलेला निर्णय आहे. मात्र सोशल मीडियावर जर विचार केला तर हा निर्णय अनेक नेत्यांना, अनेक कार्यकर्त्यांना पचलेला नाही. यामुळं मनोहर शिंदे यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देऊ नये असा सुद्धा मतप्रवाह गेल्या दोन ते तीन महिन्यापासून साधारणतः भारतीय जनता पार्टीमध्ये पाहायला मिळत होता. मात्र या सर्व गोष्टीला छेद देत आमदार अतुल भोसले यांनी मनोहर शिंदे यांच्यासाठी पायघड्या टाकल्या आणि भाजपमध्ये प्रवेश दिलेला आहे. त्यानंतर पुढचा जर विचार केला तर सैदापूर आणि विद्यानगर परिसरामध्ये तीच परिस्थिती होती, कारण फत्तेसिंह जाधव हे पहिल्यापासून माजी मंत्री, माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना मानणारं हे कुटुंब आणि पहिल्यापासून त्यांच्याशी एकनिष्ठ असलेलं कुटुंब. काही वेळा ते विलासकाका उंडाळकर यांच्याशी सुद्धा ते सोबत हे कुटुंब पाहायला मिळालं. मात्र या कुटुंबाची पार्श्वभूमी पाहिल्यापासून हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जडणघडणीत तयार झालेली ही रा ही ही फत्तेसिंह जाधव यांचे आजोबासुद्धा तब्बल मला वाटतं अडतीस वर्षे हे आकडा नक्की मला पुढं मागं होईल, मात्र अनेक वर्षे हे सरपंच म्हणून काम करत होते. यामुळे या कुटुंबाची या परिसरावर मोठी पकड आहे. या सैदापूर विद्यानगर असेल किंवा हजारमच्छी ओगलेवाडी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात मानणारा वर्ग आहे. आता पुढचा मुद्दा तो म्हणजेच ह्या प्रवेशामुळं सैदापूर विद्यानगर परिसरामधील जुना गट जो आहे, म्हणजेच भाजपमध्ये पूर्वी प्र असलेला धनाजी जाधव आबा असतील किंवा मोहनराव जाधव मा माजी उपसरपंच असतील, हा जो भारतीय जनता पार्टीचा गट आहे तो नाराज होण्याची अधिक शक्यता आहे. यामुळे इथून पुढच्या काळात आमदार डॉक्टर अतुल भोसले यांना विशेष काळजी घेऊन सर्वांना सोबत घेऊन एक संघ राहण्यासाठीचा हा खूप मोठा प्रयत्न करावा लागणार आहे, एवढं मात्र नक्की. या प्रवेशामुळं भारतीय जनता पार्टी मजबूत स्थितीमध्ये आलेली आहे. दुसरीकडं या प्रवेशामुळं माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या गटाला जोरदार धक्का बसलेला आहे आणि मलकापूरमधून सुद्धा ज्या काँग्रेसचं आत्तापर्यंत प्राबल्य होतं मलकापूर नगरपंचायतीवर, ह्या गटालासुद्धा जोरदार जोरदार मोठा हादरा बसलेला आहे. आता पुढची राजकीय परिस्थिती कशी असेल, कारण आता प्र परिस्थिती आणीबाणीची आहे. मलकापूर नगर परिषदेमध्ये मनोहर भाऊ शिंदे यांच्यासारखं नेतृत्व भाजपानं आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी सोबत घेतल्यामुळं त्यांनासुद्धा मानासन्मानाचं सुद्धा पद हे देणं त्यांना क्रमप्राप्त आहे. माझ्या एक एकंदरीत आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार मनोहर भाऊ शिंदे यांना साधारणतः दहा ते बारा सीट्स देण्याची शक्यता अतुल भोसले यांच्या माध्यमातून होऊ शकते आणि उपनगराध्यक्षपदसुद्धा त्यांना देण्यासाठी अतुल भोसले हे राजी होतील. कारण मनोहरभाऊ शिंदे यांचं मूळ मलकापुरामध्ये असलेलं त्यांचं जे ताकद आहे हे पाहता अतुल भोसले हे नक्की तो विचार करतील. दुसरीकडे सैदापूर विद्यानगर परिसरामध्ये फत्तेसिंह जाधव आणि मोहनराव जाधव, त्यानंतर धनाजी जाधव या सर्वांची मोठ बांधून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी या सर्व मंडळींना योग्य त्या पद्धतीनं न्याय देण्याची अधिक शक्यता आहे. एकंदरीतच काय तर मनोहर शिंदे आणि फत्तेसिंह जाधव यांचा भाजपला तोटा न होता फायदाच होईल हे एकंदरीत आत्ताच्या निष्कर्षावरून पाहायला मिळतं. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.